साटंलोटं गोष्ट लग्नाची भाग 31. अबोलीच्या एक्झाम संपल्या. अग्नेयने हनीमूनसाठी स्पेशल प्लॅनिंग केली होती. काही दिवस त्याला फक्त तिच्यासोबत वेळ घालवायचा होता. असं तर रोज त्याला यायला उशीर होणार. तिचा स्टडी चालू राहायचा. दोघांना एकमेकांसोबत निवांत वेळ मिळत नव्हता. म्हणून तिची एक्झाम संपताच त्याने लगेच प्लॅनिंग केलं. रात्री सगळ्यांचं जेवण झालं. अग्नेयने रणजित यांच्याशी बोलायचं ठरवलं. डॅड, ते मी आणि अबोली. जीविका? तो पुढे काही बोलणार तितक्यात रणजित दरवाजाकडे बघून म्हणाले. अग्नेय बोलता बोलता थांबला. सगळ्यांनी बघितलं तर जीविका एका हातात बॅग आणि भरलेल्या डोळ्यांनी उभी होती. तिचा सगळा अवतार बिघडलेला होता. रडल्यामुळे डोळ्यातलं काजळ चेहऱ्यावर पसरलं होतं. रणजित यांना बघून तिचा बांध फुटला तशी ती पळतच येऊन त्यांच्या गळ्यात पडली आणि तिला जोरजोरात रडायला लागली. तिला असं रडताना बघून सगळे घाबरले. काय झालं कोणालाच माहीत नव्हतं. जीविका, काय झालं? रंजना पुढे होऊन तिच्या डोक्यावर हात ठेवून म्हणाल्या. मॉम, मला परत त्या घरात नाही जायचं. जिथे मला किंमत नाही तिथे मला नाही राहायचं, ती रडत म्हणाली. जीविका, अचानक असा निर्णय का घेतला बेटा? नवरा बायकोमध्ये भांडण फार थोडंफार होतच असतं. याचा अर्थ असा नाही की तू आपलं घर सोडून निघून यावं, रणजित म्हणाले. डॅड, एकदा दोनदा भांडण झालं असतं तर मी समजू शकते, पण एक महिन्यापासून रोज भांडण? हद्द तर तेव्हा झाली जेव्हा दीपकने माझ्यावर हात उचलला, ती रडत म्हणाली. अग्नेयला दीपकचा राग आला. दादा वहिनीवर हात उचलेल हे शक्य नाही, अबोली म्हणाली. तिला तिच्या दादावर विश्वास होता. मग तिच्या गालावरचे निशाण खोटे आहे का? अग्नेय रागात म्हणाला. जेव्हा जीविका आली तेव्हाच त्याचं लक्ष तिच्या गालावर उमटलेल्या बोटांच्या निशाण्यावर गेलं होतं. अबोली, अग्नेय बरोबर बोलत आहे. दीपकला जीविकावर हात उचलण्याची गरज नव्हती. भांडण सगळ्यांमध्ये होतात म्हणून असा हात उचलायचा असतो का? रणजित म्हणाले. त्यांना दीपकचा राग आला. दादावर कोणताही आरोप करण्याआधी खरं काय आहे ते जाणून घ्यायला हवं, अबोली म्हणाली तसं जीविकाने रागात तिच्याकडे बघितलं. खरं काय आहे ते जाणून घेणारच आहे मी. आत्ताच्या आत्ता दीपकला फोन करून बोलावून घेतो, अग्नेय म्हणाला. त्याची गरज नाही अग्नेय, मी स्वतः आलो आहे, दीपक म्हणाला. जीविकाने घर सोडलं तेव्हा तो आणि मृदुला तिच्या मागेच निघाले होते. तुझी हिंमत कशी झाली माझ्या बहिणीवर हात उचलायची? अग्नेय खूप रागात होता. त्याला कारणीभूत पण तुझी बहीणच आहे, दीपक म्हणाला. अग्नेय, दीपकने तिला जाणून बुजून नाही मारलं. जीविकाच्या वागण्यामुळे नकळत दीपकचा हात तिच्यावर उचलला गेला.
मृदुला म्हणाल्या. जीविका, नक्की काय झालं होतं? रंजना म्हणाल्या. त्यांना त्यांच्या मुलीची काळजी वाटायला लागली. मॉम, मी घराबाहेर पडूच नाही असं या सगळ्यांना वाटतं. थोडं कुठे जायचं म्हटलं तर अनेक बंधनं घातली जातात. सारखं इथे जात जाऊ नको, तिथे जात जाऊ नको, हे करू नको, ते करू नको. सतत सतत टॉर्चर करतात. तरी मी कधी तुमच्याकडे कंप्लेंट केली नाही, पण आता नाही सहन होत. जीविका स्वतःचं डोकं धरून बसली. जीविका, मी तुला कधीही कोणतंही बंधन घातलं नाही. दीपक तिला रागात म्हणाला. हो का? मी काही करायचं ठरवलं तरी तू सतत मला बोलतो. तू मॉमची परमिशन घेतली का? लहान आहे का मी सतत त्यांच्या परमिशन घ्यायला? मला स्वतःची लाईफ आहे. अबोलीला तर नाही माझ्या घरातल्यांनी कधी बंधनं घातली. मग तुम्ही का नेहमी मला बंधनात अडकवता? ती खूप रागात म्हणाली. अबोलीने अग्नेयकडे बघितलं तेव्हाच त्याचं लक्ष तिच्याकडे गेलं. जीविका, मी तुला काही गोष्टींसाठी नकार दिला ते तुझ्या भल्यासाठीच होतं आणि आपल्यामध्ये माऊला ओढू नको. तो म्हणाला तसा तिला अजून राग आला. दादा, शांत हो प्लीज. अबोली त्याचा हात पकडून म्हणाली. नाही माऊ, आज बोलू दे मला. जीविकाचा हट्टीपणा वाढतच चालला आहे. किती समजून घेण्याचा प्रयत्न केला तरीही तिचा हट्ट सोडत नाही. घरात सतत मॉम डॅडला उलट उत्तर द्यायचं. काही बोलायला गेलं तर तमाशा करून सगळं घर डोक्यावर घ्यायचं. मला खूप वैताग आला आहे. दीपक म्हणाला. जीविकाला तू लग्नाच्या आधीपासून ओळखत होता ना? मग तेव्हा तुला तिचा स्वभाव कसा आहे समजलं नाही का? तुला जर इतकाच प्रॉब्लेम होता तर तिच्याशी लग्नच कशाला केलं? अग्नेय म्हणाला. वाटलं होतं लग्नानंतर बदलेल ती, पण नाही, मी चुकीचा ठरलो. दीपक जीविकाकडे बघून म्हणाला. तुला जर माझा इतकाच त्रास होत असेल तर सोडून दे मला आणि तुला हवी तशी दुसरी बायको कर. जीविका म्हणाली. जीविका, दीपक तिच्यावर जोरात ओरडला. जीविका, हे काय बोलत आहे तू? अगं तुम्ही दोघं एकमेकांवर प्रेम करतात ना, म्हणून तर आम्ही तुमचं लग्न लावून दिलं आणि आज तू वेगळं व्हायचं बोलते? रंजना म्हणाल्या. त्यांच्यासाठी हा एक धक्काच होता. अबोलीला आता भीती वाटायला लागली. ती हळूच अग्नेयकडे सरकली आणि त्याचा हात पकडून उभी राहिली. अग्नेयने तिच्याकडे बघितलं तर तिच्या डोळ्यात भीती होती. जीविका, इतका टोकाचा निर्णय घेण्याची गरज नाही. थोड्या दिवसात तुमच्या दोघांचा राग शांत झाला की मग काय ते ठरवा. लग्न म्हणजे खेळ नाहीये. पटलं तर केलं आणि नाही पटलं तर तिथेच संपवलं. दीपक, तुम्ही दोघं आता घरी जा. आपण याविषयी नंतर बोलू. अग्नेयने मध्ये पडून समजून सांगितलं. नाही दादा, आता मला या व्यक्तीसोबत नाही राहायचं. तुम्हाला जर मी जड झाली असेल तर तसं सांगा. मी आत्ताच इथून निघून जाते. जीविका म्हणाली. जीविका, मी एकदा सांगितलेलं कळत नाही का? हा सर्व विचार लग्न करायच्या आधी करायचा होता.
आता शांत बसायचं. तू किती हट्टीपणा करते हे आम्हालाही माहीत आहे, अग्नेय तिला म्हणाला तशी ती थोडी शांत झाली. आणि दीपक, तू जीविकावर हात उचलून तू पण चूक केली आहे. सगळ्या गोष्टी रागात सॉर्ट आऊट होत नसतात. ती तुझी बायको आहे, तिला सन्मान दे, अग्नेय म्हणाला. I am sorry, मी तिच्यावर हात उचलायला नको होता, माझी चूक झाली. पण कधीतरी तिने मला समजून घ्यायला हवं, दीपक म्हणाला. तसं मृदुला यांनी त्याच्या खांद्यावर हात ठेवला. चल आता जीविका, एकदा थंड डोक्याने विचार कर, मग तुला समजेल की नेहमी चूक कोणाची असते, मृदुला म्हणाल्या. ते दोघं सगळ्यांचा निरोप घेऊन निघून गेले. टाळी एका हाताने वाजत नाही. जितकी चूक जीविकाने केली तितकीच चूक यांच्या मुलाची आहे, रंजना थोड्या रागात म्हणाल्या तसं प्रमिला यांनी त्यांच्या खांद्यावर हात ठेवला. अबोलीला तर काय बोलावं तेच कळेना. मॉम, माझं डोकं दुखत आहे, जीविका म्हणाली. हो चल आराम कर, जास्त विचार करू नको, आम्ही आहोत तुझ्यासोबत, रंजना तिच्या डोक्यावरून हात फिरवत म्हणाल्या. आईच होती ती, तिच्या मुलीची काळजी तिला वाटणारच. अबोली, जा झोपून घे, अग्नेय म्हणाला तशी ती रूममध्ये निघून गेली. डॅड, काही दिवसांसाठी मी अबोलीला घेऊन बाहेर फिरायला जायचं ठरवलं आहे. आम्ही उद्याच निघतो. 10-12 दिवसांनी परत येऊ, तोपर्यंत इथे सगळं शांत होईल. जीविकाला अशीही अबोली नजरेसमोर नको असते. आम्ही गेल्यावर ती शांत राहील आणि शांततेत विचार करेल, अग्नेय म्हणाला. ठीक आहे, तुम्ही जा, इथे मी बघतो, जीविकाला समजावून सांगतो, असं म्हणून रणजित त्यांच्या रूममध्ये झोपायला गेले. सूर्यजित आणि प्रमिला पण झोपायला गेले. दादा, तू इथली काळजी करू नको, मी सगळं सांभाळून घेईल, गौरव म्हणाला. तो केव्हाचा शांत उभं राहून बघत होता. मोठ्यांमध्ये बोलणं त्याला योग्य नाही वाटलं, पण त्याला माहीत होतं चूक जीविकाचीच असेल. जा, तू पण झोप, अग्नेय त्याला बोलला तसा तो पण गेला. अबोली गॅलरीत उभं राहून जे झालं त्याचा विचार करत होती. या सगळ्यांमुळे आमच्या नात्यावर परिणाम नको व्हायला म्हणून तिला टेन्शन आलं होतं. अबोली, झोपली का नाही? उद्या सकाळी आपल्याला लवकर निघायचं आहे, अग्नेयचा आवाज आला तसं तिने त्याच्याकडे बघितलं. कुठे? तिला समजलं नाही. 10-12 दिवसांसाठी आपण बाहेर चाललो आहे, उद्याच निघायचं आहे, तो म्हणाला तशी ती शॉक झाली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, हे तुम्ही आत्ता सांगताय? अहो मी तर काहीच पॅकिंग केलेली नाही आहे, ती म्हणाली तसा तो गालात हसला. पॅकिंग करायची गरज नाही, मी ऑलरेडी सगळं घेतलं आहे, फक्त तू राहिली, तो तिला जवळ घेत म्हणाला. पण घरात असं झालं असताना आपण असं जायचं चांगलं नाही वाटत.
ती म्हणाली. अबोली, मी डॅडची परमिशन घेतली आहे. तू बाकीच्यांचा विचार करू नको. त्या दोघांना त्यांचा निर्णय घेऊ दे. समजदार आहे ते. त्यांचं चांगलं वाईट कळतं त्यांना आणि नवरा बायकोमध्ये तिसऱ्याने जास्त इंटरफेअर करू नये. त्यांना विचार करायला वेळ हवा आहे, तोपर्यंत आपण फिरून येऊ. तो तिच्या गालावर हात फिरवत म्हणाला. ठीक आहे. तिने त्याच्या छातीवर डोकं ठेवलं. मॉम, काय झालं? दीपक आणि मृदुला घरी आले तेव्हा मृदुलाचा चेहरा खूप टेन्शनमध्ये दिसत होता. तुमच्या दोघांमुळे माझ्या अबोलीचा संसार विस्कळीत व्हायला नको. त्या डोक्यावर हात ठेवून म्हणाल्या. मॉम, काळजी करू नको, असं काही होणार नाही. अग्नेय आहे तिच्यासोबत. तो आपल्या माऊला कधीच एकटं सोडणार नाही. दीपक मृदुला यांचा हात हातात घेऊन म्हणाला. काळजी कशी नको करू, कारण जीविकाच्या डॅडने आणि तुझ्या डॅडने तसा कॉन्ट्रॅक्ट केला आहे. जसं त्यांनी तुमचे लग्न झाले तसंच जर दोघांमध्ये एकाचंही नातं तुटलं तर दुसरंही नातं तोडण्यात येईल. जीविका जर परत आली नाही तर अबोलीला तिचं घर सोडावं लागेल. मृदुला डोक्यावर हात ठेवून रडायला लागल्या. दीपकला तर जबरदस्त धक्का बसला. मॉम, हे सगळं मला माहीत नव्हतं. तो शॉक होऊन म्हणाला. हे कॉन्ट्रॅक्ट फक्त त्या दोघांमध्येच आहे. ही गोष्ट कोणालाच माहीत नाही. एक दिवस तर मी चोरून ऐकलं म्हणून मला सगळं माहीत पडलं. हे दोघं बिझनेसमॅन आहेत आणि त्यांनी नात्यांनाही बिझनेस करून टाकलं. मृदुला म्हणाल्या. मॉम, माझ्यामुळं झालं हे सगळं. दीपकच्या डोळ्यात पाणी आलं. त्याची निरागस माऊ यात भरडली गेली. मला जर ही गोष्ट आधी माहीत असती तर मी हे लग्नच होऊन दिलं नसतं. यासाठी मी तुझ्या डॅडला कधीच माफ करणार नाही. मृदुला रागात म्हणाल्या. मिस्टर सहस्त्रबुद्धे, मला प्लेनमध्ये भीती वाटते. अबोली त्याचा हात पकडून बसली होती. ते दोघं पहाटेच पॅरिसला जायला निघाले होते. अबोली, घाबरू नको, बाहेर बघ. त्याने खिडकीतून तिला बाहेर बघायला सांगितलं. प्लेन आता वरती जाऊन स्थिर झालं होतं. अबोलीने हळूच डोळे उघडून खिडकीतून बघितलं तर सगळीकडे धुकं होतं. तिला खरं तर आवडलं, पण अजून बघायची भीती वाटत होती म्हणून तिने परत डोळे बंद करून त्याच्या खांद्यावर डोकं ठेवलं. अबोली, मला आता प्रत्येक क्षण खास बनवायचा आहे. तो तिला बघून मनात म्हणाला. तब्बल 9.5 तासाच्या प्रवासानंतर ते पॅरिसला पोहोचले. अग्नेयने हॉटेलमध्ये रूम बुक केलेली होती आणि तिथे फिरण्यासाठी त्याने काही दिवसांसाठी एक कार घेतली होती. अबोली त्यांच्या रूममध्ये आल्या आल्या बेडवर आडवी झाली. प्रवासामुळे ती चांगलीच थकली होती. अग्नेय तिच्याकडे बघून हसला आणि फ्रेश होण्यासाठी गेला. अबोली, उठ, थोडा नाश्ता करून घे. त्याने तिच्या केसांवर हात फिरवला. त्याने आधीच ऑर्डर दिली, मग तिला उठवायला लागला.
मला खूप झोप लागली आहे, मी नंतर नाश्ता करते, ती झोपूनच म्हणाली. नंतर डिनरची वेळ होईल, आत्ता थोडं खाऊन घे, उठ पटकन. त्याने तिला हाताला धरून बसवलं. मिस्टर सहस्त्रबुद्धे, ती बारीक चेहरा करून म्हणाली. उठ जा पटकन, फ्रेश होऊन ये. तो म्हणाला तसं ती उठून गेली. त्यांचा नाश्ता आला होता. अबोली फ्रेश होऊन आली. समोरचा नाश्ता बघून तिचं तोंड पडलं. आता 10-12 दिवस हेच खावं लागणार. समोर वेगवेगळ्या अनोळखी डिश बघून ती मनातच म्हणाली. अबोली, कम. त्याने बोलवलं तशी ती त्याच्या शेजारी जाऊन बसली. मिस्टर सहस्त्रबुद्धे, आपल्याला आता हेच खावं लागेल, ती तोंड पाडून म्हणाली. अबोली, एकदा खाऊन तर बघ, आवडेल तुला. नाही आवडलं तर दुसरं काहीतरी ऑर्डर करतो, तो म्हणाला. नाही ठीक आहे, मी खाऊन बघते. तिने एक घास तोंडात टाकला तर तिला त्या डिशची चव आवडली. दिसायला कसंही असलं तरी चव मात्र चांगली होती. तिने मग खायला सुरुवात केली. अग्नेयला तिचं हसू आलं. दोघांचा नाश्ता झाल्यावर ते थोड्या वेळ आराम करावा म्हणून झोपले. अग्नेयने घरी फोन करून कळवलं. मला आता कपडे, तुम्ही घरी येऊन काहीच घेऊन दिलं नाही, आता मी कोणते कपडे घालू? ती म्हणाली. मी आपल्यासाठी आधीच कपडे मागवले आहे, येतील थोड्या वेळात, तोपर्यंत आराम कर. त्याने सगळी सोय करून घेतली होती. ते दोघं थोड्या वेळ एकमेकांच्या मिठीत घेऊन झोपले. रात्री काय होईल या विचाराने अबोलीची झोप पळाली होती. अग्नेय मात्र शांत झोपलेला होता. तिने एकदा त्याच्याकडे बघितलं आणि लाजून खाली मान घालून डोळे लावून घेतले. अबोलीला चांगली झोप लागून गेली. अग्नेयने तिला झोपू दिलं आणि तो काही कामानिमित्त बाहेर गेला. अबोलीला जाग आली. तिने इकडे तिकडे बघितलं तर अग्नेय नव्हता. मिस्टर सहस्त्रबुद्धे, तिने त्याला आवाज दिला पण त्याचा रिस्पॉन्स आला नाही. कुठे गेले हे? ती बेडवरून उठली आणि त्याला इकडे तिकडे बघायला लागली, पण तो कुठेच नव्हता. मला न सांगता कुठे गेले? ती डोक्यावर हात ठेवून म्हणाली. माझा मोबाईल? ती तिचा मोबाईल शोधायला लागली. मोबाईल मिळताच तिने लगेच त्याला फोन केला. हॅलो, कुठे आहात तुम्ही आणि मला इथं एकटं सोडून का गेलात? त्याने फोन रिसीव्ह करताच ती चालू झाली. अबोली, तिथे तुझ्यासाठी कपडे ठेवले आहे, फ्रेश होऊन चेंज करून खाली ये, मी खालीच आहे, तो म्हणाला. ओके. तिने फोन कट केला. फ्रेश होण्यासाठी गेली तर तिथे अग्नेयने तिच्यासाठी ड्रेस ठेवलेला होता. तिने तो हातात घेऊन बघितला तर तिचे डोळे मोठे झाले. मी असे ड्रेस कधीच नाही घातले, ती त्या शॉर्ट ड्रेसला बघून म्हणाली. आता तिच्याकडे दुसरे कपडे नव्हते, त्यामुळे नाईलाजाने तिला तोच ड्रेस घालावा लागला. हॅलो फ्रेंड्स, तुम्ही अजिबात सबस्क्राईब करत नाही. तुम्हाला जर स्टोरी आवडत असेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि लवकरच भेटूया पुढच्या भागात. सॉरी, दरवेळेस लवकर म्हणती पण थोडा उशीरच होतो, त्यामुळे खरंच.